नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुमचे जे पण काही डाऊट असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये government M B B S college या कॉलेजेसचं कट ऑफ काय असणार आहे, जर का तुम्ही शेवटच्या राऊंडपर्यंत गेलात तर कट ऑफ काय असणार आहे. पण शेवटच्या राऊंडपर्यंत जाण्यात खूप जास्त काय असतं, रिक्स असतं. काय असतं? रिक्स. हे तुम्हाला सांगून देऊ इच्छितो मी. ठीक आहे. आता रिक्स कसं असतं हे तुम्हाला नक्कीच माहिती पाहिजे की रिक्स कसं असतं. तर ऐकून घ्या, थर्ड राऊंडपर्यंत तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट झाला तर तुम्हाला ते घ्यावं लागतं आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंडमधून तुम्ही बाद होतात. आणि स्ट्रे वॅकन्सी रूलमध्ये पण कसं असतं की आपल्याला नेमकं माहीत नसतं की शेवटी शेवटी कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट बाकी राहिलेले आहे. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे की कॅटेगरी वाईज तुमची S M L काय असली पाहिजे, तर ती सेफ सेफ नाही. शेवटपर्यंत जर का तुम्ही गेलात आणि तुम्ही थोडंफार पेशन्स ठेवलात तर कुठेतरी जाऊन तुमचं government M B B S कॉलेजमध्ये नंबर लागणार, जर का याच्या आत तुमची रँक असेल तर. हे शेवटच्या राऊंडचा कट ऑफ मी सांगत आहे, परत एकदा शेवटच्या राऊंडचा. ठीक आहे. तर बघून घेऊया आपण. सगळ्यात अगोदर आहे आपल्याकडं ओपन कॅटेगरी. आता ही आहे S M L तुमची. S M L काय असते दादा? तर S M L is nothing but state merit list जी आज प्रदर्शित झालेली आहे. ठीक आहे. तुम्ही सी ई टीच्या ऑनलाईन वेबसाईटवरती जाऊन ते बघू शकता. ठीक आहे. आता जर सगळ्यात अगोदर तुमची सिरियल नंबर असतं, सिरियल नंबर हेच आपलं काय S M L नंबरसुद्धा आहे. तर सिरियल नंबर आता बघून घेऊया आपण. सगळ्यात अगोदर आपल्याकडं कोणती कॅटेगरी आहे, तर ओपन कॅटेगरी आहे. तर ओपन कॅटेगरीमधून असाल, प्लेन ओपन कॅटेगरीमधून, आणि जर का तुमची S M L rank तीन हजार नऊशे पंधरा याच्या आत असेल तर तुमची खूप जास्त शक्यता आहे, जर का शेवटपर्यंत थांबलात तुम्ही तर तुम्हाला government B A M S M B B S college allot होऊ शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरीबद्दल विचार केला तर तीन हजार आठशे शहाण्णव एवढ्या रँकच्या आत जर का रँक असली तुमची तर तुमचं नंबर लागणं हे शक्य आहे. ठीक आहे. विजय कॅटेगरीच्या बद्दल विचार केला तर पाच हजार सातशे ब्याण्णव या S M L रँकच्या आत जर का रँक असेल तुमची तर तुमचं सिलेक्शन होणं शक्य आहे. परत एकदा सांगून देतो मी, ही रँक शेवटच्या राऊंडची आहे, एकदम स्ट्रे वॅकन्सी राऊंड, म्हणजे जेव्हा सगळं संपून जाईल स्ट्रे वॅकन्सी राऊंड, शेवटचा राऊंड तो पण. ठीक आहे. मागच्या वर्षीच्या कट ऑफला ॲनालिसिस करून हा कट ऑफ काढण्यात आलेला आहे. ठीक आहे. मागच्या वर्षी पण हाच कट ऑफ, हाच एस एम एलवरती ह्याच कॅटेगरीचा विद्यार्थी अलॉट झाला होता. माझ्यावर विश्वास बसत नसेल तर तुम्ही ते लिस्ट चेक करू शकता.
मागच्या वर्षीची सुद्धा लिस्ट आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, नीट दोन हजार चोवीस कट ऑफ आणि त्याच्यासोबतच काय असतं की प्रोव्हिजनल मेरिट लिस्टला त्याला कम्पेअर करायचं. ठीक आहे, आता एन टी टू आहे आपल्याकडं तर पाच हजार एकशे बेचाळीस याच्या आत SML असेल तर तुमचे लागण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. एन टी थ्री तीन हजार आठशे शहाण्णव याच्या आत जर का SML असेल, एन टी थ्री कॅटेगरीमधून असाल तर तुमचे चान्सेस खूप जास्त बन बनतात. ठीक आहे, त्याच्यानंतर एस टी कॅटेगरी तर दहा हजार नऊशे एकोणसत्तर असा एस टी एस टीला खूप जास्त सवलत असते हे तुम्हाला माहीतच असणार. तर एस टी कॅटेगरीसाठी दहा हजार नऊशे एकोणसत्तर, एस टी कॅटेगरी सव्वीस हजार एकशे बेचाळीस याच्या आत जर का तुमची असेल तर शेवटच्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज अलॉट होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. आता एस सी बी सी पाच हजार सातशे ब्याऐंशी याच्या आत जर का रँक असली तुमची तर तुमचं SML रँक, ठीक आहे, परत एकदा SML रँक असली तर तुमचे लागायचे चान्सेस हे खूप जास्त आहे. आता ई डब्ल्यू एसचा विचार केला आपण तर सहा हजार दोनशे चौवेचाळीस याच्या आत जर का तुमची रँक असेल तर तुमचे लागायचे चान्स खूप जास्त बनतात. ठीक आहे, हे शेवटच्या राऊंडचा कट ऑफ आहे. आणि ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल ते मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की कॉलेजची लिस्ट जी आहे ती पण परफेक्ट बनवावी लागेल. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, हा व्हिडिओ रेफर करू शकता. खूप म्हणजे या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगलेलं आहे सांगितलेलं आहे की परफेक्ट कॉलेज लिस्ट तुम्ही कशी बनवली पाहिजे. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. Thank you.